बातमी आहे सिडकोच्या गजब कारभारासंदर्भात. सिडकोच्या घरांच्या किमती पाहून डोळे पांढरे झालेत. किमती कमी करण्याची नागरिकांनी मागणी केली आहे. अल्प उत्पन्न गटातील घरांच्या किमती ह्या 74 लाखांवर गेल्यात. खारघर, वाशी सारख्या मोक्याच्या ठिकाणी घरांच्या किमती ह्या चक्रावणार आहेत.
सिडकोने जे घरं जे बांधलेले आहेत सर्वसामान्य नागरिकांना परवडण्यासाठी ते घरं बांधलेले आहेत, परंतु सिडकोने पहिले त्याची ॲड केली, त्याच्यानंतर त्या किमती त्यांनी डिक्लेअर केल्या. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांनी फॉर्म तर भरले, पण किमतीनंतर झाल्याच्या नंतर सगळ्यांना प्रश्न पडला की पैसे भरायचे कुठून, कारण सर्वसामान्यांना एवढं लोन मिळू शकत नाही, ते कसे पैसे कसे भरणार, त्याच्यामुळे बराचसा प्रश्न पडलेला आहे लोकांना. तरी सिडकोने प्राईजवरती विचार करायला पाहिजे आणि त्या सिडको ज्या किमती आहेत त्याच्या फार किमती कमी व्हायला पाहिजे.
सर्वसामान्य नागरिकांना परवडणार आहे का? मराठी माणूस तुम्ही म्हणतात मुंबईतून नवी मुंबईत आला, आता नवी मुंबईतून त्या माणसाला सिडकोची घरं मिळत नाही, तो सरळ गावी निघून जाणार आहे असं वाटतं मला वाटतंय. आणि त्या अनुषंगाने तुम्ही म्हाडाने डिक्लेअर केलेली मध्यंतरी घरं होती, त्यांच्या किमती बघा आणि सिडकोच्या किमती बघा. जर म्हाडा कमी किमतीत घरं देऊ शकते तर सिडको कमी किमतीत घर का देऊ शकत नाही? मला असं वाटतं नागरिकांची ही फसवणूक आहे. आणि तुमच्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की ती किमती यांनी तात्काळ कमी करून घेतल्या पाहिजे आणि त्या सर्वसामान्य नागरिकांना परवडण्यात झाल्या पाहिजे.